आप देख रहे हैं Tuljapurnama News.
धाराशिव तालुक्यातील कावलदरा परिसरात चारचाकी वाहनं अडवून चालकास मारहाण करून लाखो रुपये लुटले. 3 गाड्याचे लूटमारीत मोठं नुकसान. धाराशिव तालुक्यातील कावलदरा परिसरात पहाटेच्या 4 वाजेच्या सुमारास चारचाकी वाहनांना अडवून 4 ते 5 चारचाकी वाहनांचं टायर फोडून 5 ते 7 भामट्यांनी तोंडाला मास्क लावून लूटमार करत मारहाण करून आयफोन, लॅपटॉप, पैसे, सोने, दागिने असे लाखो रुपये लुटल्याची घटना गुरुवार दिनांक 10 रोजी पहाटे 4 वाजेच्या सुमारास कावलदरा परिसरात घडली. 4 वाजेच्या सुमारास कावलदरा परिसरातील महामार्गावरील 5 ते 7 भामट्यांनी रस्त्याच्या साईडला झाडीमध्ये थांबून रस्त्यावर दगड टाकले आणि फॅमिली प्रवास करत असलेल्या 4 ते 5 चारचाकी गाड्या अडवून मारहाण करून त्यांच्या खिशातील रोख पैसे, सोने, लॅपटॉप, आयफोन असं लाखो रुपये बळजबरीनं हिसकावून घेतले. या लूटमारीच्या घटनेनंतर कुरेशी हे सोलापूर ते धाराशिव प्रवास करत होते. त्या चालकांनी या घटनेची माहिती पोलिसांना दिली. पोलीस प्रशासन जवळपास अर्धा ते 1 तासांनी घटनास्थळ गाठून भामट्यांचा शोध घेतला, मात्र ते मारहाण करून लूटमार करून पसार झाले होते. या घटनेमुळे परिसरातील नागरिक भयभीत झालेत. पुढील तपास धाराशिव ग्रामीण पोलीस ठाण्याचे पोलीस करत आहेत. या लुटमारीत नागरिक फॅमिली यांना जबर मारहाण झालेली आहे. हे तुळजापूर उपजिल्हा रुग्णालय इथं उपचार घेत आहेत. पोलीस प्रशासन चोरट्याचा शोध घेत आहेत. पाहत रहा Tuljapurnama news channel, Dharashiv, Tuljapur.
गाडीवर कोणी थांबलं का?
डिवाडिशन कनी नाही असो.
अरे परत ते आहे खेतीमध्ये.
आणि एवढी ते आहे कोणतं?
एवढी ते आहे.
रोड पर सुद्धा. रोड परत नीर पाटील हो.
रोड परत.
मुदं गाडी सुद्धा जर थांबली सुद्धा कोणती. गाडी लारा देखो ले रे सोचतो सब केवढी धासत देखील.
नंतर क्लिअर वेळ करा कोणतं.
हो झूम करून दे कडे. हेरपेक्षा गोट्या बाहेर मोबाईल झूम करून देखतो.
Mobile clear.
लाईटमध्ये गारो कोणती उदाहरण.
असं कसं गाडी लाईट चालू केलीस काय कोण रे?
हो पुरी हो जा आरडारेस काय गाडी गाडी हात कर रेस.
गाडी
वर किचन लिहा दे.
ही गाडी लाईट बी बंद केली का?
हो, लाईट बंद किती कोणती?
गाडी लाईट बंद राहते, सब व्यवस्थित राहते.
मन काय क्लिअर गावात.
लारे बजाळी ती जास्ती का होते नी. किंवा एवढी ती बरोबर 4 वाजून 7 मिनिटांनी गाडी बंद पेलीच, 7 मिनिटे ते बरोबर मार खात्याची.
4 वाजून 14 ना 7 मिनिटं नंतर.
बरोबर 7च मिनिटे.
सध्या 3 मिनिट हे होत.
पर कधी पर ओढी ती आहे नाही.
हां.
आज इथंच हो.
होय तर लारच सब ले रे सामान. ही गाडी लाईट जर बंद करणार ते एक नंबर दिखावा तो सब काय कर.